त्या दिवशी आपण सावत्रा येथील तलाठी कार्यालय बघितलं. आज आपण नायगाव दत्तापूर येथील तलाठी कार्यालयाची काय अवस्था आहे हे बघणार आहोत. आज आपल्या मेहकरमध्ये एकशे साठ ग्रामपंचायत आणि लोणार तालुक्यामध्ये नव्वद ग्रामपंचायत असे हे पूर्ण ग्रामपंचायतीला तलाठी कार्यालय मंजूर झालेले आहे. प्रत्येक तलाठी कार्यालयाचं अंदाजे एस्टिमेट वीस ते पंचवीस लक्ष रुपये आहे. तर आपण त्या दिवशी सावत्र्याची परिस्थिती बघितली, तलाठी कार्यालयाची कसे क्रॅक पडलेले पडलेले होते आणि त्याची अवस्था काय झालेली होती, शोष खड्डे वगैरे. आज आपण आमचं विदर्भ vidarbhadoot चॅनल मार्फत याची पोलखोल आणि पोस्टमॉर्टम करणार आहोत. vidarbhadoot सदैव जनतेसोबत, त्यासाठी हा ही जनतेची मालमत्ता जनतेला चांगल्या प्रकारे मिळावी. सरकार याच्यावर लाखो कोटी रुपये खर्च करते, तर जनतेला याचा निश्चितच लंब्या टर्मसाठी फायदा व्हायला पाहिजे असतो, तो होताना कुठं दिसत नाही. तर आपण आता बघणार आहोत तलाठी कार्यालय नायगाव दत्तापूर.
हे बघा, याला समोरूनच एक क्रॅक गेलेला आहे, बारकाईनं बघायचा झूम. हे बघा मध्यभागी ऐन बीमवर. आता आपण जाणार आहोत राईट साईडला. हे बघा ही अवस्था. हे बघा, आता राईट साईडला एक बीम आहे, इथं सुद्धा भला मोठा लगे खालून ते वरतीपर्यंत क्रॅक गेलेला आहे. बघा असा क्रॅक गेलेला आहे डायरेक्ट पूर्ण समोर आडवा. आता मागून आपण याची अवस्था बघणार आहोत. हे बघा, अजून याचं प्लास्टर बाकी आहे. असं क्रॅक गेलेलं आहे. हे बघा बारकाईनं बघा, हे क्रॅक तरी अजून याला प्लास्टर होणं बाकी आहे. प्लास्टर केल्यावर कदाचित हे तात्पुरते दबतात मेकअप केल्यासारखं वरतून, परंतु हे भविष्यकाळात लंब्या टर्मसाठी टिकणारी बिल्डिंग नाही. हा एक मिनिट इकडे पाहा. हे बघा, इथं भला मोठा हा दोरा पडलेला आहे खालून वरती, आणि यांनी वरून तात्पुरती मलमपट्टी करून दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुठं कुठं
पूर्ण काम हँडओव्हर करायच्या अगोदरच खिडकीचं हे
हो ना, खसून पडली होती का?
फुटेल ते पूर्ण काच.
बरं बरं. हे बघा, हे खिडकी पूर्ण जे पूर्ण धिंगाणा झालेला आहे इथं. अजून काय काम हँडओव्हर व्हायचं राह ना बाकी, हे हँडओव्हर झालेलं नाही अजून काम. बघा असे हे आपण हे आता नुकतेच दोन चार ग्रामपंचायतमधले बघितले. अजून पूर्ण मेहकर तालुका आणि लोणार तालुका मी जवळपास दोन चार याच्यामध्ये बघितले असता प्रत्येकाची हीच अवस्था आहे. तर असे आता बघा लोणारमध्ये नव्वद ग्रामपंचायत आणि मेहकरमधल्या आमच्या एकशे साठ ग्रामपंचायत. शोष खड्डा तर यांनी घेतलाच नाही, आणि आता तर मग खड्डाच नाही म्हटल्यावर संडासची काय परिस्थिती असेल हे आपण याच्यावर अंदाज करू शकता. हे गट्टू बघा, याचे काम अपुरच आहे अजून. येथील तलाठी कार्यालय अजून आप अजून आपल्याला मेहकर तालुका आणि लोणार तालुका बऱ्याच तलाठी कार्यालयाचं पोस्टमार्टम करायचं आहे. आपण दररोज नवीन नवीन न्यूज बघण्यासाठी आमचं vidarbhadoot चॅनल नेहमी समाजासोबत, याला सहकार्य करा. धन्यवाद.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.